नमस्कार मंडळी, मी वृषाली. गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्री सद्गुरू शंकर महाराज सेवा मंडळ रत्नागिरी येथे श्री शंकर महाराजांचा प्रगट दिन सोहळा अतिशय सुंदररित्या पार पडला. श्री सद्गुरूंवर अभिषेक, श्री सद्गुरूंची उपासना तसेच श्री महाराजांच्या चरणी सेवेकऱ्यांची विशेष सेवा आणि शेवटी आरती प्रसादाने या सोहळ्याची सांगता झाली. या प्रगट दिन सोहळ्याच्या प्रत्येक सेवेचे मी टिपलेले छोटे छोटे भाग मी तुमच्यासाठी ह्या व्हिडिओद्वारे घेऊन आले. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे, परंतु तो तुम्ही संपूर्ण पहा अशी मी तुम्हाला विनंती करते. अध्यात्माची आवड असेल तर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी खात्री आहे. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून आपली सेवा श्री सद्गुरूंच्या चरणी रुजू कराल अशी आशा आहे.
अजयनंताय नमः, भक्तां कामकल्पद्रुमाय नमः, भक्ताधिकाराय नमः, भार्गवाय नमः, भयकृत भयनाशनाय नमः, भक्त स्नेहवर्धनाय नमः, भक्त कैका कैवारकाय नमः, भक्तिप्रियकराय नमः, भक्तसंधानाय नमः, भक्तानुग्रहाय नमः, भक्तप्रेयाय नमः, भक्षीयाय नमः, मनस्विने नमः, मनस्वे नमः, मंत्रविदे नमः, मत्सुखाय नमः, मत्सखाय नमः, मधुराय नमः, मधुसूदनाय नमः.
जय शंकर.
पटली गीता कैशी सांगितली, शंका कुणीतरी विचारली, बघता रोखून त्यावरती दिसली ज्योतिर्मय मूर्ती, कृष्णा परित्यासी दिसती, तत्क्षण ज्ञान गीता प्राप्ती, सोमवतीच्या शुभ दिवशी स्वरूप लिंगात्मक दिसती, उत्कट प्रीतीच्या पाशी तोच बघे त्या तेजाशी, महाराजांच्या जिभेवर लिंग वसतसे खरोखर, समर्थ स्वामी गुरुवर पूजन करती सत्वर, समर्थ स्वामी माऊलीने तृप्त करविले स्तनपाने, ऐसे सांगती अभियाने, शिरसा वंद्य गुरुवचने, प्रधान लंडनला जाती, तेव्हा माता मरती, सद्गुरुला ते मनी स्मरती, तत्क्षणी सन्मुख येती, पर्वत गिरनारी नेती, दत्तप्रभूंना बोलविती,
समक्ष अंत्यविधी करती, शिष्य मनोरथ पुरवीती, प्रधान झाले शिष्य प्रधान, लाभले गुरुभक्तीचे ज्ञान, उत्कट भक्ती प्रीती महान, गुरुहृदयाचे पंचप्राण, गाणगापूरदाशी जाती, रुद्रा घाटावर वसती, निर्गुण पादुकावरती, ब्राह्मण पूजाची करती, महाराजांच्या पडे श्री, जो तो मनी आश्चर्य करी, सन्मानाने मठांतरी, घेऊन येते श्री स्वारी, बसनेवरती अतिमाया, पदपंकज श्री ठेवूनिया, स्वरूप गुरुचे जाणाया, दृष्टी दिव्य दिली सदया, गुरुने आपला मज म्हणून जवळी घ्यावे आवडून, ऐसे इच्छा प्रकटून फुलारी दादा घे वचन, तक्षण शरीरी संचरून आपणासारखे त्या करून केले आश्वासन पूर्ण, कृतार्थ दादांचे जीवन. गणेश अभ्यंकर यांना युद्धावरती असताना असंख्य गोळ्या पायांना चाटून गेल्या कुणाविना, विचार चाळण समजाली तरीही जाणीव न झाली,
लीला कोणीही केली अंतरी जाण कृपा झाली. स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. जोडितो घ्या मज पदरात, अष्टवक्त्र तुम्ही अजान बाहू ठेवा शिरी हात. अष्टवक्त्र तुम्ही अजान बाहू ठेवा शिरी हात. चार धाम ही मलाच दिसती तुमच्या चरणासी, चार धाम ही मलाच दिसती तुमच्या चरणासी. कशास जावे हा मठ सोडून तीर्थक्षेत्रासी, कशास जावे हा मठ सोडून तीर्थक्षेत्रासी. शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात, शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात. अष्टवक्त्र तुम्ही अजान बाहू ठेवा शिरी हात, अष्टवक्त्र तुम्ही अजान बाहू ठेवा शिरी हात. माझी तव चरणाची सेवा सतत घडो, मनीषा माझी तव चरणाची सेवा सतत घडो. तुझे कारणी काया माझी सत्कर्मीच पडो, तुझे कारणी काया माझी सत्कर्मीच पडो. शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात, शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात. अष्टवक्त्र तुम्ही अजान बाहू ठेवा शिरी हात, अष्टवक्त्र तुम्ही अजान बाहू ठेवा शिरी हात. सदा सर्वदा तुझ्या भक्तीचे वेड मला लागो, सदा सर्वदा तुझ्या भक्तीचे वेड मला लागो. त्या वेडाने माया ममता पाश तुटून जावो, त्या वेडाने माया ममता पाश तुटून जावो. शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात, शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात. अष्टवक्त्र तुम्ही अजान बाहू ठेवा शिरी हात, अष्टवक्त्र तुम्ही अजान बाहू ठेवा शिरी हात.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग, पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर.
माया मोहाच्या भोगण्यात जीवन माझा तुटावा. माया मोहाच्या भोगण्यात जीवन माझा तुटावा. स्वामी चरणाचा सहवास घडावा, स्वामी चरणाचा सहवास घडावा, हाची प्रसाद द्यावा स्वामी देवा, प्रसाद मजसी द्यावा, प्रसाद मजसी द्यावा स्वामी देवा, प्रसाद मजसी द्यावा.
ध्यानी जीवानंदे रमावा, स्वामी चरणांचा सहवास घडावा, स्वामी चरणांचा सहवास घडावा, आजी प्रसाद द्यावा स्वामी देवा, प्रसाद मजसी द्यावा, प्रसाद मजसी द्यावा स्वामी देवा, प्रसाद मजसी द्यावा.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित तुझ सारे वदकवणा जाऊ.
ममहितात तू किती तुझ देऊ, हृदयी वसती वरद दिससी तैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित तुझ सारे वरकवणा जाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू, बोधुनी लागिसी इह परनश्वर मनी उरला राहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित तुझ सारे वरकवणा जाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित तुझ सारे वरकवणा जाऊ. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया जावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी हित तुझ सारे वरगवना गाऊ, वरगवना गाऊ. रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, पहा पहा ते आले माझे शंकर चिरत, पहा पहा ते आले माझे शंकर चिरत, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत, स्वप्नात आले माझ्या शंकर चिरत, स्वप्नात आले माझ्या शंकर चिरत. देवा तुमची मूर्ती ध्यानात, स्वप्नात आले माझ्या शंकर चिरत, स्वप्नात आले माझ्या शंकर चिरत. श्वानांची फौज होती त्यांच्या सोबत, श्वानांची फौज होती त्यांच्या सोबत, श्वानांना भाकर टाकीत होते भगवंत, श्वानांना भाकर टाकीत होते भगवंत. पहा पहा ते आले माझे स्वामी भगवंत, पहा पहा ते आले माझे स्वामी भगवंत, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या शंकर चिरत, स्वप्नात आले माझ्या शंकर चिरत. देवा तुमची मूर्ती ध्यानात, देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत, स्वप्नात आले माझ्या शंकर चिरत.
अलांछन मार्तंड बहीण हे सर्वाई सदा सज्जन सोयरे होतु किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई निरोगी भजो आदि पुरुषी अखंडी आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजये